तुम्ही जे नेहमी शेअर खरेदी करता ते शेअर्स तुम्हाला तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये तर दिसतात, पण ॲक्च्युअली ते तिथे स्टोअर केलेले असतात का? नाही, ते स्टोअर केलेले असतात डिपॉझिटरीमध्ये. तर तुम्हाला माहिती आहे का की तुमचे शेअर्स कुठल्या डिपॉझिटरीमध्ये स्टोअर केलेले आहेत, N S D L की C D S L? आणि हे जाणून घेणं तुम्हाला का गरजेचं आहे? तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की N S D L आणि C D S L नेमकं काय आहे, त्यांचा काय उपयोग होतो, त्याचबरोबर dp म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी आपण आज डिटेलमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
Depository म्हणजे शेअरसाठीची डिजिटल बँक असं आपण म्हणू शकतो, म्हणजे ज्यामध्ये तुमचे जे शेअर्स आहेत ते डिजिटल फॉर्ममध्ये स्टोअर केले जातात. तर बघा, सगळ्यात अगोदर काय होतं की म्हणजे एकोणीसशे शहाण्णवच्या अगोदर जे शेअर्स होते ते सर्टिफिकेट फॉर्ममध्ये राहायचे, बरोबर. म्हणजे आपण जर शेअर खरेदी केले तर आपल्याला काय मिळायचं, सर्टिफिकेट मिळायचं आणि ते सर्टिफिकेटच असायचं की आपल्याकडे शेअर आहे याचा पुरावा. ते सर्टिफिकेट आपल्याला व्यवस्थित जपून ठेवावं लागायचं, ते हरवलं तर आपल्याकडे त्याचं काही प्रूफ राहत नव्हतं, बरोबर. मग एकोणीसशे शहाण्णवला काय झालं की हे सगळे जे शेअर्स आहेत, फिजिकल शेअर सर्टिफिकेट, या सगळ्यांना डिमटेरियलाइज करण्यात आलं इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये. म्हणजेच काय, ते तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये ते शेअर्स काय केले, कन्व्हर्ट करण्यात आले आणि तिथूनच ते डीमॅट असं नाव पडलं. मग हे सगळे शेअर जे आहेत अगोदरचे ते सगळे डिमटेरियलाइज करण्यात आले आणि त्याचबरोबर इथून पुढचे जे नवीन शेअर्स आहेत ते सगळे शेअर्स कुठे, डीमॅटमध्ये आपल्याला दिसतात, बरोबर. आता बघा, पण डीमॅटमध्ये ते आपल्याला स्टोअर केले जातात असं जनरली आपण म्हणतो, पण ते खरोखर डीमॅटमध्ये तर स्टोअर होत नाही, ते स्टोअर होतात कुठे, डिपॉझिटरीमध्ये, बरोबर. म्हणजे दिसतात ते आपल्याला डीमॅट अकाउंटमध्ये, पण ॲक्च्युअलीमध्ये ते कुठे स्टोअर होतात, डिपॉझिटरीमध्ये, ठीक आहे. म्हणजेच काय, तर डिपॉझिटरीचं काम काय आहे की तुमचे जे शेअर्स आहेत ते सुरक्षित ठेवणे आणि त्याचं जे काय रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड मेंटेन करणे, कोणत्या इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये. म्हणजे लक्षात आले, म्हणजे आपले जे शेअर्स आहेत आपण डीमॅट अकाउंटमध्ये दिसतात आणि तिथे काहीही प्रॉब्लेम आला तरीसुद्धा जे शेअर्स आहेत ते कुठे असतात, डिपॉझिटरीमध्ये व्यवस्थित स्टोअर असतात, ठीक आहे. तर I hope तुम्हाला depository ही कन्सेप्ट व्यवस्थित कळाली असेल की शेअर जे आहेत ते इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये मेंटेन केले जातात, सुरक्षित ठेवले जातात. आता हे depository कोणकोणते आहेत, तर भारतामध्ये महत्त्वाच्या दोन डिपॉझिटरीज आहेत. त्यामध्ये मुख्यतः जर आपण पाहिलं तर N S D L, बरोबर, नॅशनल सेक्युरिटीज depository लिमिटेड, आणि दुसरी म्हणजे काय आहे, C D S L, central depository service services limited, ठीक आहे. तर अशा ह्या दोन depository आहेत भारतामध्ये. तर N S D L G आहे ती मुख्यतः एन एस सी ह्या एक्सचेंजसोबत जोडलेली आहे आणि याच्यामध्ये मोठे गुंतवणूकदार जे आहेत ते जास्त आहेत, ठीक आहे.
आणि C D S L जो आहे तो मेनली बी एस सी सोबत जोडलेला आहे आणि याच्यामध्ये रिटेल इन्व्हेस्टरचं प्रमाण काय आहे, जास्त आहे किंवा रिटेल इन्व्हेस्टरमध्ये हे जास्त लोकप्रिय आहे. ठीक आहे, तर तुम्हाला डिपॉझिटरीज समजलेलं आहे की डिपॉझिटरीज म्हणजे नेमकं काय आणि N S D L किंवा C D S L म्हणजे काय. म्हणजे याचा अर्थ काय होतो की तुम्ही कुणीही असाल आणि तुम्ही शेअर खरेदी केलेले आहेत तर तुमचे जे शेअर्स आहेत ते एकतर एन एस डी एलमध्ये स्टोअर आहेत किंवा सी डी एस एलवरती स्टोअर आहेत. ठीक आहे, म्हणजे या दोन्हीपैकी कुठल्या तरी एका ठिकाणी तुमचे शेअर्स काय आहेत, स्टोअर केलेले आहे, हे फिक्स आहे. फक्त तुम्हाला माहिती पाहिजे की N S D L की C D S L. आता बघा पुढचा पॉईंट आहे depository participants, D P म्हणजे काय. ठीक आहे, depository तुमच्या लक्षात आले N S D L किंवा C D S L आणि depository participant D P हे नेमकं काय आहे. तर बघा डी पी म्हणजे आपण त्याला म्हणू शकतो की जे N S D L किंवा C D S L यांच्या वतीनं काम करणारे काय आहेत, एजंट आहेत असं आपण म्हणू शकतो. कोणाला, डी पीला. आता मी तुम्हाला उदाहरण दिलं तर तुम्हाला खूप लवकर कळेल डी पी म्हणजे काय, की जे आपण शेअर शेअर खरेदी विक्री करण्यासाठी डीमॅट अकाउंट ओपन करतो ते जे ब्रोकर असतात तर ते मेनली काय असतात, डी पी असतात. म्हणजे उदाहरणार्थ झिरोधा असेल, ग्रो असेल, अपस्टॉक, एंजल वन किंवा काही बँका आहेत, त्या बँकासुद्धा काय करतात, डी पीचं काम करतात. तर हे सगळे काय आहेत, डी पी आहे म्हणजे depository participants. ठीक आहे, आता बघा ही जी प्रोसेस आहे ही नेमकी कशी चालते. आता तुम्ही शेअर खरेदी करता, सगळ्यात पहिला पॉईंट, ठीक आहे, किंवा आपण शेअर खरेदी करतो तर शेअर खरेदी केल्यानंतर तिथे एक ट्रान्झॅक्शन होतं, बरोबर. मग ते ट्रान्झॅक्शन प्रोसेस कोणाकडून केली जाते, ब्रोकरकडून केली जाते, म्हणजे खरेदी विक्रीचा व्यवहार, बरोबर. आणि ब्रोकरकडून ती प्रोसेस केली जाते आणि ती प्रोसेस जी आहे त्याची माहिती को मग हे ब्रोकर जे आहेत म्हणजे डी पी ते एन एस डी एल किंवा सी डी एस एलकडे ती माहिती पाठवतात, बरोबर. आणि तुमचे जे शेअर्स आहेत ते तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये इलेक्ट्रॉनिकली जमा होतात, बरोबर. म्हणजे ही अशी प्रोसेस चालते, शेअर खरेदी करता, ब्रोकर त्याचं ट्रान्झॅक्शन प्रोसेस करतो आणि ती माहिती N S D L C D S एलकडे पाठवतो आणि मग काय होतं की तिची काय शेअर्स आहेत ते इलेक्ट्रॉनिकली तुमच्या डीमॅट अकाउंटला जमा होतात, दिसतात, पण ॲक्च्युअलमध्ये स्टोरेज त्याचं मात्र एन एस डी एल किंवा सी डी एस एललाच केलं जातं. आता एन एस डी एल आणि सी डी एस एलमधला जो फरक आहे तो थोडक्यात मी तुम्हाला सांगते. तर बघा एन एस डी एल ही जुनी संस्था आहे, एकोणावीसशे शहाण्णवला जसं मी तुम्हाला म्हटलं सुरुवातीलाच जेव्हा इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये कन्व्हर्ट केले होते शेअर्स त्यावेळेला ही संस्था होती एन एस डी एल. ठीक आहे, मग एन एस सी सोबत ती जोडलेली होती मेनली. त्यानंतर सी डी एस एल आली एकोणावीसशे नव्याण्णवला, ती बी एस एस सी जोडलेली आहे. म्हणजे दोघांपैकी जर बघितलं तर एन एस डी एल ही जुनी आहे आणि सी डी एस एल ही नवीन आहे आणि दोन्हीही शेअर सुरक्षित ठेवण्यासाठीच आहेत.
बघा, तर शेवटी तुम्हाला काही पॉईंट सांगते महत्त्वाचे की तुमचे जे शेअर्स असेल ते N S D L किंवा C D S L यांच्यामध्ये सुरक्षित ठेवलेले असतात, बरोबर. तुम्ही जरी ब्रोकर बदलला तरी शेअर्स तुमचे तिथून हलत नाही, ठीक आहे. म्हणजे डीमॅट अकाउंट जे आहे तुमचं ते तुम्ही बदललं तरीसुद्धा तुमचे जे शेअर्स असतात ते तिथेच व्यवस्थित स्टोअर केलेले असतात. काही तुम्हाला प्रॉब्लेम आला तरीसुद्धा तुमचे शेअर्स मात्र व्यवस्थित स्टोअर केलेले असतात. तर I hope तुम्हाला हे सगळे पॉईंट्स क्लिअर झाले असतील की depository म्हणजे काय, depository participant म्हणजे नेमकं काय, ह्या सगळ्या गोष्टी. तरी काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. हो, आता तुमच्यापैकी ज्यांना माहिती आहे की तुमचा जो काही depository आहे तो कोणता आहे, N S D L की C D S L, मला कमेंट करून नक्की कळवा, किंवा माहिती नसेल तर माहिती करून घ्या आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमचा depository कोणता आहे, N S D L की C D S L. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असेल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.